देवाची विहीर या नावाने मित्रांनो ही विहीर प्रसिद्ध आहे. आणि
हे ह्या ठिकाणाला नागझरीचे क्षेत्र असं म्हटलं जातं. दोन पुरुषभर फक्त खोल आहे ही बावडी ही. आणि हे इथे आतमध्ये भुयार आहे. भुयार बघा कसं जी पैसा अडका नसल्यामुळे ते लग्न कार्यासाठी इथे पडळी बनवायची, त्यांचं हार तुरे काय असं फुल ते मान त्यांचा काढून इथे पडळी हे बघा अशी सोडायची अशी, आणि मागणं सांगायचं की बाबा मला लग्न कार्यासाठी मला काय ते दागिने दे. काय पडळी सोडली की आतमध्ये जायची आणि जे तू मागणार ते तिकडून ॲटोमॅटिक ती त्या आतमध्ये ज्या देवी आहेत, आसरा मावले आपण म्हणतो, त्या इथे यायच्या. पण हे आमच्या आजीच्या कारकिर्दीपर्यंत चाललेलं आणि ही खरी सत्य घटना आहे.
बरोबर बरोबर
ही काय अशी बनवून व्हिडिओ तयार केलेली ही गोष्ट नाही आहे.
बरोबर बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत माझ्या गावी, अर्थातच मायन गावामध्ये. आणि तुम्हाला ह्याच्या आधी देखील माहिती असेल की आपण एकदा ह्या गावातील rakhandar याविषयी मित्रांनो व्हिडिओ बनवली होती. आणि आज आपण आमच्याच गावातील एक देवाची विहीर आहे मित्रांनो, तिची एक मित्रांनो एक रहस्यमय अशी कथा आहे, ती देखील आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत माझा नाना आहे, सो आपण त्याच्यामार्फत ह्या विहिरीचा जो काही इतिहास आहे ना तो आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो त्या ठिकाणी आलेलो आहोत, बघू शकता माझ्याबरोबर डाव्या हाताला हीच मित्रांनो खाली आहे ती विहीर आहे, देवाची विहीर या नावाने मित्रांनो ही विहीर प्रसिद्ध आहे. आणि आता आपल्यासोबत नाना आहेत. आता आपण या विहिरीचा आहे ना डिटेल मधला जो इतिहास आहे ना तो जाणून घेणार आहोत.
मी संतोष धोंडू बाईत, मी ह्या जमिनीचा मालक. आम्ही तीन भाऊ, या तिन्ही भाऊ आम्ही हे जमिनीचे मालक. हे ह्या ठिकाणाला नागझरीचे क्षेत्र असं म्हटलं जातं आणि ही इतिहासकालीन पूर्वकालीन ही ती ती कथा झालेली आहे, इथे चाललेली आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे. पण थोडक्यात आधी पहिलं जी ज्या विहिरीला इथे काय काय चालायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ही विहीर आहे, पहिले शेती करणारे लोक इथे राट लावून इथे पाणी ह्या पाटाने असं विहिरीला वापरत होते, तेव्हा शेती करायची ह्या विहिरीला.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पूर्वीची लोकं जी जुनी पुरातन लोकं आहेत ती सांगायची की इथे नागेश्वर तो जो इथे आतमध्ये घुसला भुयारमध्ये, या बावडीच्या इथे भुयार आहे, नंतर खाली गेल्यावर दाखवतील भुयार आहे. तो भुयार इथून जो घुसला तो डायरेक्ट उबाड्याच्या वाडीवर वरती भोयराहून आहे, त्या भोयऱ्याच्या इथे वरती आला आणि परत तिथे घुसला तो डायरेक्ट नदीच्या, आमची नदी आहे ती नदीच्या पलीकडे जाऊन तिथे स्वयंभू आयनल गावामध्ये तिथे स्वयंभू म्हणून स्थापन झाला. तिथे ही अशी पहिली इतिहासकालीन ही गोष्ट आहे. आता तुम्हाला नंतर इथे खाली तुम्हाला दुसरी एक सांगणार आहे कथा,
चला मित्रांनो,
इकडे या खाली.
आता ही तुम्हाला बावडी दाखवतो. ही आमची जुनी बावडी, जास्त खोल नाही आहे, दोन पुरुषभर फक्त खोल आहे ही बावडी ही. आणि हे इथे आतमध्ये भुयार आहे. भुयार बघा कसं आहे ते, हे इथे भुयार आहे आतमध्ये आणि हे जास्त खोल नाही, ही बावडी आहे.
पाच ते सहा फूट असेल,
हां नाही, दोन पुरुष म्हणजे जवळजवळ सात बारा फुटापर्यंत आहे, जास्त खोल नाही.
बारा फूट.
आणि तिथे पूर्ण भुयार आहे. इथे जी इतिहासकालीन जी पहिली गोष्ट जी चालायची म्हणजे होती आमच्या आजीच्या काळापर्यंत, म्हणजे माझी आई आई वडिलांनी असं सांगितलं आहे, वडील जास्त वेळ माझ्याबरोबर नव्हते, पंधरा वर्षापर्यंत, पंधरा सोळा वर्षात असतानाच माझे वडील गेले, पण आई माझ्याबरोबर होती. पण त्या आईने जी मला सांगितली गोष्ट ती तुम्हाला मी सांगतोय की इथे जुनी माणसं आमची जी होती, शेतकरी सगळी माणसं, ती गरीब असायची. मग त्यांना कार्यासाठी, लग्न कार्यासाठी म्हणून ते इथे मदत मागायचे. तेव्हा ती इथे प्रथा चालायची, म्हणजे पडळी एक बनवायची त्या मावल्यांचा, हे मावल्याचंच ठिकाण म्हणजे सात मावल्या देवी, सात देवी आसरा म्हणून प्रसिद्ध हे ठिकाण आपलं, आणि एकदम पवित्र ठिकाण आहे. मग ते जुनी माणसं जी पैसा अडका नसल्यामुळे ते लग्न कार्यासाठी इथे पडळी बनवायची, त्यांचं हार तुरे काय असं फुल ते मान त्यांचा काढून इथे पडळी हे बघा अशी सोडायची. अशी पूर्वी असं पाणी असायचं, आता आटते पाणी, पण ते आटते का ते नंतर तुम्हाला सांगतो.
बरोबर
पण ते प पूर्वी असं पाणी असायचं, पूर्वी वाहत असायची. मग ती पडळी इथे सोडायची अशी आणि मागणं सांगायचं की बाबा मला लग्न कार्यासाठी मला काय ते दागिने दे. काय पडली सोडली की आतमध्ये जायची आणि जे तू मागणार ते तिकडून ॲटोमॅटिक ती त्या आतमध्ये ज्या देवी आहेत, आसरा मावले आपण म्हणतो, त्या इथे यायच्या. पण हे आमच्या आजीच्या कारकिर्दीपर्यंत चाललेलं.
बरोबर
त्याच्यानंतर हे पाणी पण आटत गेलं, म्हणजे कसं <clears throat> कोणावर यायचं, घाणगुण करायचं, म्हणून हे इथलं जरा पावित्र्य आता कमी झालं या एका पिढीमध्ये, पण पहिलं हे पावित्र्य चालत होतं. आणि ह्या गोष्टीवर जर कोणची कमेंट असेल कोणची कमेंट असेल तर त्यांनी मला स्वतः इथे येऊन स्पॉटला येऊन भेटायचं, त्याचं मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार मी ते.
बरोबर. कारण आपण आतापर्यंत कारण आतापर्यंत असतो काय काय वेळेला ते आपण काय काय वेळेला कसं ऐकतो नाना की म्हणजे पुरातन गोष्टी आहेत ज्या आपण नसतात बघितलेल्या, पण त्याचा इतिहास तेवढा आहे, बट ते तेवढा असं लोकांना विश्वास बसत नाही पण.
बरोबर, हे प्रसिद्ध झालेलं ठिकाण आहे. हां हो बरोबर आहे. हां पुरातन गोष्ट आहे. हां आणि आणि जे म्हणजे आम्हाला जसं नाही, वाडीतल्या प्रत्येकाला कोणी जरी मागणं मागलं तरी ते मिळा मिळत होतं.
बरोबर
आणि एक लास्ट स्टेप म्हणजे लास्टची जी गोष्ट जी घडली ती मला सांगितली, आईने सांगितली आणि कोणी एकाने कोणीतरी सांगितली, ती म्हणजे माझ्या लक्षात आहे की माझी आजी इथे आलेली, कारण हे आमचंच ठिकाण आहे, ही आमचीच जमीन आहे, तीन भावांची, आमचंच ठिकाण नागझरी क्षेत्र म्हणून हे प्रसिद्ध.
बरोबर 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 बरोबर
आणि ती माझी आजी इथे आलेली, इथे काहीतरी पाण्यानिमित्तानं काहीतरी, तर पाण्यानिमित्तानं आल्याने तिथून ती देवी आली, देवी म्हणजे माऊली, म्हणजे अप्सरा टाईप, अप्सराच त्याचा म्हणतात तशा, पण त्या देवी आली तशी तबक घेऊन आलेली, तबक सोन्याचं तबक घेऊन आलेली ती आली.
माऊली, बरोबर.
पण ती तिला माहिती नाही ना आजीला की ही गोष्ट माहिती नाही ना अशी, ती घाबरली बघितल्याबरोबर ती आली ना, ती घाबरली आणि पळत सुटली, घरी गेली.
बरोबर. हां.
घरी गेली आणि तिला दिवसभर ताप होता.
बापरे.
आणि तिने मग त्या आजीने ती गोष्ट घरी सांगितली आमच्या, म्हणजे आमचं ते आमचं घर, ती गोष्ट ती मला माहिती आहे.
बरोबर.
आता मला पंचावन्न वर्ष झाली आहेत, बरोबर, पंचावन्न वर्ष झाली आहेत मला, म्हणजे मी काय एवढा पोरगा नाही आहे, मला गोष्टी माहिती आहेत.
बरोबर. बरोबर.
आजीच्या कारकिर्दीपर्यंत चालल्या फक्त, त्याच्यानंतर नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर हे पावित्र्य थोडं कमी झालं, म्हणजे लोक घाणगुण करायची, कपडे बिपडे इथे सगळी धुवत होत धुवत असायची ना इथे, आणि ते घाणगुण घेऊन, किंवा दुसरी एक गोष्ट म्हणजे कोण मासिक धर्माचा असेल तरी पण हे पावित्र्य कमी होऊ शकतं, त्या कुठल्याही कारणाने झाली असेल ते आम्हाला काय समजत नाही त्या गोष्टीमुळे.
बरोबर. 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 हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण मी पावित्र्य थोडं कमी झालं आहे या एका पिढीमध्ये, पण पहिलं जे पावित्र्य होतं, मिळत होतं ते म्हणजे लोकांना मिळत होतं ना, असं जे काय दागदागिने देत होते आतमधून, त्या देवच देत होतं म्हणा, देवी ह्या ज्या कोण मावले आहेत त्या, बरोबर.
बरोबर. बरोबर.
मग आमच्या ह्या पिढीमध्ये आता नाही आहे चालू, ते मागच्या आजीच्या ह्याच्यापर्यंत चालू होतं.
बरोबर. आणि दिसताना पण आपल्याला असं एकदम गुहेसारखं दिसतंय बघताना पण.
हां हा, आणि हे गुहेसारखं आहे, हे आतमध्ये पूर्ण गुहा आहे, पूर्ण आतमध्ये गुहा आहे,
हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही टोटल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विहिरीला विहिरीला पाणी कसं म्हणजे कायम आहे.
हे आतमध्ये पूर्ण गुहा. हे पाणी पहिलं पूर्वी पुरं वाहत होतं, पूर्ण मे महिना आला तरी वाहत असायचं हे पाणी, पूर्ण पूर्ण वाहत होतं.
बरोबर.
आता हे मे महिन्यामध्ये, मे महिना आला की ना, मे महिना आता वाहते पाणी, पण मे महिना आला की पाणी आटते, आटते म्हणजे कमी होतं, म्हणजे वाहत नाही.
बरोबर. वाहत नाही पण असतं,
हां हां, पण पण आहे पाणी असतं, पण पाणी अजिबात वाहत नाही असं.
पाणी असतं. बरोबर. बरोबर. म्हणजे कायम म्हणजे वर्षाचे बारा महिने तसं बघायला तर पाणी असणार आहे.
हां, पाणी, हां पाणी. आणि एक दुसरी गोष्ट, मिरगाचा पाऊस पडला, पहिला एक जरी पाऊस पडला तरी धोधो वर वाहते ही बावडी,
हां. बरोबर. मग तो पाऊस
तरी लगेच किती पण
एवढं हे आहे.
पाऊस हळू पडू दे
थोडा पडला थोडा पडला तरी पा
हां, थोडा जरी पाऊस पडला,
तरी वाहणार.
तरी व्हायला
एक दिवस थोडा जरी पाऊस पडला तरी ही बावडी पुरी पूर्ण वाहत जाणार,
अर्धा तास पडला तरी व्हायला हा, अर्धा तास पडला तरी पाऊस.
असं आहे.
मित्रांनो तुम्ही आता बघू शकता, आता कोकणातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण एक्सप्लोर करत असतो, त्याचं कारणच हे मित्रांनो, म्हणजे आता मी पण ही गोष्ट ऐकली, अक्षरशः आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे.
एवढं हे तिथं चाललंय.
कोकणातल्या अशा गोष्टी आहेत मित्रांनो, आपण ह्याच्या आधी देखील बघितल्या असतील. मालवणमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण बरीच मंदिरं फिरलो आणि आज हा योग आला मला. मला पण गावात राहून ही गोष्ट माहिती नव्हती, बट चर्चा झाली त्याच्यानंतर मग नाना आला आणि त्यांनी मला ह्या ठिकाणी आज व्हिडिओ बनवली. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील ह्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो कोकणातल्या, त्या सांगण्याचा माझा प्रयत्न असतो, त्यामुळे ही देखील व्हिडिओ केली खास. तुम्ही आता बघू शकता मित्रांनो, इथला पूर्ण माहोल बघा, निसर्ग संपन्न असा माहोल आहे मित्रांनो टोटली, आणि पूर्ण देवाचं स्थान आहे आणि बाजूलाच आपली गवळदेवाची पूजा देखील चालू आहे, जी व्हिडिओ तुम्ही ह्याच्या आधी बघितला असालच पहिल्या पहिल्या पार्टमध्ये. आणि आपण हा स्पेशल असा दुसरा पार्ट करतोय का, कारण डिटेलमध्ये व्हिडिओ बघायची होती त्यामुळे. सो तुम्ही आता बघितला असालच व्हिडिओमध्ये. सो अशा या सर्व मित्रांनो कोकणातल्या गोष्टी आहेत.
आणि ही खरी सत्य घटना आहे, ही काय अशी बनवून व्हिडिओ तयार केलेली ही गोष्ट नाही आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ज्यांचे कोणते प्रश्न असतील, कोणी काय कमेंट करत असतील तर त्यांनी मला स्वतः येऊन भेटायचं, स्वतः इथे.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असालच की एकंदरीत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण अजून एक आश्चर्यकारक अशी कोकणातली ही गोष्ट मित्रांनो आज आपण बघितलेली आहे. खरोखर म्हणजे आपलं kokan आपण म्हणतो ना की खरंच खूप वेगळं आहे मित्रांनो. kokan आहे ना, कसं बरेच लोक येतात फिरतात, पण ते अनुभवायला देखील शिका, आवर्जून शिका मित्रांनो, कारण ह्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या आपण बघत नाही. आता बघा, मी पण माझ्या गावी गावातली ही गोष्ट आहे आणि अगदी घरापासून दहा ते पंधरा मिनटं वॉकिंगवर मित्रांनो ही विहीर होती, पण त्याचा इतिहासच मला माहिती नव्हता. आज नानांनी पण माझी व्हिडिओ बघितलेली आणि ते बोलले यूट्यूबचे व्हिडिओ करतोस तर ही देखील व्हिडिओ आवर्जून कर. सो त्यामुळे आज इथपर्यंत आपण आलो आणि ही माहिती मी तुमच्यापर्यंत देखील पोहोचवू शकलो. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली? नाना जरा रोखठोक आहे त्यामुळे रोखठोकच बोलले, कारण बरोबर आहे. कारण मागच्या वेळेला देखील आपण ज्यावेळेला राखणदाराची व्हिडिओ टाकली होती त्यावेळेला बऱ्याच अशा काही कमेंट आलेल्या ज्यामध्ये खूप काय काय लोकं बोलले होती, म्हणजे आम्हाला एव इतकं असेल तर मग तुमच्या राखणदाराला आम्हाला भेटवा. मित्रांनो, कोकणातल्या ह्या गोष्टी अशा आहेत की जिथे आपण काही क्लेम करू शकत नाही. आता काय काय गोष्टी आपल्याला म्हणजे तितकासा विश्वास ह्या काळामध्ये नाही बसत, बट त्या आहेत, त्या घडलेल्या असतात. त्यामुळेच मित्रांनो ही जी लोकं आहेत ती सांगत असतात आणि त्याचा कुठेतरी आपल्याला एक आपण एक म्हणतो ना की आक्षेप हा आपल्याला त्या ठिकाणावर गेल्यावर कळतो. अक्षरशः त्या झाडाची तुम्ही गेलात ना तर ती लिटरली गुहाच वाटते. आता व्हिडिओतून तुम्हाला एवढं कळणार नाही, पण आता मी जिथे साक्षात उभा आहे ना असं वाटतं की मी कुठेतरी एखादा म्हणजे प्रशस्त गुहेसमोर उभा आहे की काय. सो अशा प्रकारचं मित्रांनो वातावरण ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आज. खूप छान वाटलं. तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून नक्की कळवा. कोकणातला अशाच थरारक व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करायला मात्र अजिबात विसरू नका.